तेव्हा भूमी अभिलेखवाल्यांनी गोपाळ केलेंच्या नावाने ती जमीन ट्रान्सफर करून टाकलेली दोन हजार सतरा.
कोणाच्या नावाने? कोणाच्या नावाने?
गोपाळ केलेंच्या नावाने.
गोपाल केले
गोपाल कोण आहे तो?
ती आता
रहिवासी आहेत ते धुळ्यातलेच.
हां.
तर त्यांनी हा भूखंड त्यांच्या नावावर करून घेतलेला आहे आणि त्याच्यात अ, नगरपालिका पण आरक्षित म्हटलेलं आहे आणि आमच्या आजूबाजूच्या कॉलनीच्या लोकांना
हां.
शेवटी
जाण्यायेण्याचा रस्ताही मिळत नाही. त्यांनी ते आता कंपाऊंड वॉलचं काम सुरू करून दिलेलं आहे.
हां. नगरमोपण झा झाल्यामुळे क्षेत्र मिळकत पत्रिकेकडे वर्ग झाल्याने सातबारा अभिलेख, सातबारा तर बंद झाले म्हणतात आता. नगर प्रॉपर्टी कार्ड झाले असतील याचे.
घ्या नवीन.
आर शहात्तर एक शहात्तर दोनमधील श्री गोपाळ केले यांनी आरक्षण भूखंडावर जे नाव लावलेलं आहे ते बेकायदेशीरपणे नाव लावलेलं आहे. त्याच्यात नगर नगर भूमापनवाल्यांना आम्ही पुरावे गोळा केलेले आहेत. त्याच्यात त्यांनी कंपाऊंड वॉल काम कंपाऊंड वॉलचं काम चालू केलेलं आहे आता सध्या.
तर तुमची मागणी काय?
हे रोखण्यासाठी.
आता आमची ते ते कंपाऊंड ते आरक्षण मोकळे करण्यात यावं, त्याच्यावर तर विकसित करण्यात यावं, बस एवढंच आमची मागणी आहे.
तुमचं नाव काय?
हिरादास चौधरी.